मित्रांनो, मी अर्जुन तुमच्यासमोर माझ्या आयुष्यातील एक खरी आणि हृदयस्पर्शी कथा घेऊन आलोय. मी सोलापूरचा रहिवासी आहे. माझ्या कुटुंबात आम्ही चौघे आहोत, मी, माझी लहान बहीण आणि माझे आई वडील. आमच्या घराशेजारी एक कुटुंब राहतं ज्यांना मी अंकल आंटी म्हणतो. अंकल आंटीचं लग्न होऊन 8 वर्ष झाली आहेत आणि त्यांना एक 4 वर्षांचा मुलगा आहे. आमची घरं इतकी जवळ आहेत की आमचं नातं कुटुंबासारखंच आहे. आंटी आमच्या घरी नेहमी येत जात असतात. त्या खूपच रम्य आणि आकर्षक आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व इतकं मोहक आहे की त्या चालताना प्रत्येकाचं मन मोहतात. सुरुवातीपासूनच मला आंटी खूप प्रिय होत्या. त्यांच्याशी माझी चांगली मैत्री होती, कारण त्या आमच्या घरी वारंवार येत होत्या. त्यांना माझ्या प्रेयसीबद्दलही माहिती होती. आंटी खूप मोकळ्या विचारांच्या होत्या, त्यामुळे मी कधीकधी त्यांच्या सौंदर्याचा हळूवार स्पर्शाने अनुभव घ्यायचो, ज्यामुळे मला अपार आनंद मिळायचा. एकदा आंटींचा फोन बिघडला होता म्हणून त्या आमच्या घरी आल्या आणि लँडलाईनवरून फोन लावायला लागल्या. पण फोन लागला नाही म्हणून त्यांनी मला फोन लावायला सांगितलं. मी फोन लावण्याच्या बहाण्याने त्यांच्या सौंदर्याला हलकेच स्पर्श करत फोन लावू लागलो आणि माझ्या भावना त्यांच्या सान्निध्यावर हलकेच ठेवून फोन लावत होतो. मी आंटींना फोन दिला. त्या बोलत असताना मी स्नानगृहात गेलो आणि त्यांच्या नावाने माझ्या भावना व्यक्त केल्या. मग मी माझ्या खोलीत येऊन बसलो. आंटीही माझ्या शेजारी येऊन बसल्या आणि आम्ही गप्पा मारू लागलो. गप्पांमधून आम्ही आयुष्यातील रम्य अनुभवांबद्दल बोलू लागलो. मी आंटींना त्यांच्या वैवाहिक आयुष्याबद्दल विचारलं. त्या म्हणाल्या, तुझे अंकल फक्त कामातच व्यस्त असतात. वर्षातून फक्त 10-12 वेळा आम्ही रम्य क्षणांचा अनुभव घेतो. आता तर जवळपास काहीच होत नाही. मी मिश्किलपणे म्हणालो, आंटी, मी तुमची साथ देऊ का? यावर आंटी एक गोड हसू हसल्या आणि घरी निघून गेल्या. थोड्या वेळाने मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्यांचा मुलगा झोपला होता आणि आंटी दुसऱ्या खोलीत बेडशीट सावरत होत्या. मी जाऊन त्यांना मिठी मारली. त्या म्हणाल्या, हे बरोबर नाही, कोणीतरी येईल. पण मी त्यांना सोडलं नाही. मी त्यांना चुंबन द्यायला लागलो. आंटी सुरुवातीला नाटकीपणे सोडवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण नंतर त्या माझी साथ देऊ लागल्या. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा वरूनच रम्य अनुभव घेऊ लागलो आणि आंटी आनंदाने सिसकारी घेऊ लागल्या. तेवढ्यात माझ्या आईचा फोन आला आणि मला जावं लागलं. मी आंटींना एक चुंबन देऊन म्हणालो, तू सलवार कुर्त्यात खूप सुंदर दिसतेस. दुसऱ्या दिवशी आंटी पुन्हा त्यांच्या मुलासोबत फोन लावायला आल्या. त्या गुलाबी सलवार कुर्त्यात इतक्या रम्य दिसत होत्या की काय सांगू. त्यावेळी घरी कोणी नव्हतं. त्यांनी मला फोन लावायला सांगितलं. मी फोन लावून दिला आणि त्यांच्या शेजारी बसलो आणि वरूनच मी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हाताने रम्य अनुभव घेऊ लागलो. मग मी त्यांचं व्यक्तिमत्व मोकळं केलं आणि तोंडाने रम्य अनुभव द्यायला लागलो. आंटी आता हळूहळू प्रभावित होऊ लागल्या होत्या आणि त्यांनीही माझ्या भावनांना हाताने रम्य अनुभव द्यायला सुरुवात केली. मग मी त्यांचं जीवन पाहू लागलो. तेवढ्यात आंटींनी फोन कट केला आणि चुंबन देऊ लागल्या. त्यांनी मला पूर्ण साथ द्यायला सुरुवात केली आणि मला मोकळं केलं. त्यांनी माझ्या भावनांना पाहिलं आणि म्हणाल्या, माझ्या नवऱ्याची भावना लहान आहे. मग त्या माझ्या भावनांना हाताने रम्य अनुभव देऊ लागल्या. मी अँटींना उचलून माझ्या बेडवर नेलं आणि आम्ही चुंबन देऊ लागलो.
पण नशिबाने साथ दिली नाही. तेवढ्यात त्यांचा मुलगा रडायला लागला आणि कोणीतरी डोरबेल वाजवली. मी तयार होऊन पाहायला गेलो तर पोस्टमन पत्र द्यायला आला होता. मी पत्र घेऊन परत आलो, पण तोपर्यंत आंटींनी तयार होऊन मला एक चुंबन देऊन सॉरी म्हणत घरी गेल्या, कारण त्यांना त्यांच्या नणंदेला आणायला जायचं होतं. 2 दिवसांनी माझं कुटुंब गावी लग्नाला गेलं. मी घरीच थांबलो. आईने आंटींना माझी काळजी घ्यायला सांगितलं. अंकल त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले होते आणि आंटींची नणंद त्यांच्याकडे आली होती. मी घरी एकटा होतो म्हणून आंटींनी मला जेवायला बोलावलं. त्या रेशमी गाऊनमध्ये इतक्या रम्य दिसत होत्या की मनात आला आताच त्यांना प्रेमाचा अनुभव द्यावा. पण नणंदेमुळे शक्य नव्हतं. आम्ही जेवलो, गप्पा मारल्या. आंटी म्हणाल्या, तू इथेच झोपा, मी दोघी आणि माझा मुलगा एकटे आहोत. मी तिथेच थांबलो. आंटी, त्यांची नणंद आणि मुलगा एका खोलीत झोपले आणि मी दुसऱ्या खोलीत. मला झोप येत नव्हती. मी मोबाईलवर काही गोष्टी वाचत आंटींच्या नावाने भावना व्यक्त करत होतो. तेवढ्यात आंटी माझ्या खोलीत आल्या. मी त्यांना मिठीत घेतलं आणि चुंबन देऊ लागलो. त्या माझी साथ देऊ लागल्या. मी वरूनच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा रम्य अनुभव घेऊ लागलो. त्या खूपच रम्य दिसत होत्या. मग आम्ही मोकळे झालो आणि एकमेकांकडे पाहू लागलो. आम्ही प्रेमाच्या रम्य क्षणांसाठी तयार होतो. मग आंटींनी माझ्या भावनांना तोंडाने रम्य अनुभव दिला. त्या माझ्या भावनांना अगदी प्रेमळपणे अनुभव देत होत्या. मी स्वर्गात होतो. थोड्याच वेळात मी तोंडात माझ्या भावनांचा रंग सोडला. आंटी म्हणाल्या, आता नाही सहन होत, लवकर प्रेमाचा अनुभव दे. त्यांच्या या शब्दात इतकी वेदना आणि प्रेम दडलेलं होतं की माझ्या मनात भावना उचंबळून आल्या. मी त्यांना आधार दिला, त्यांच्या जीवनातला ताण हलका करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. मी थांबलो, त्यांना चुंबन दिलं. त्या नॉर्मल झाल्यावर मी हळूहळू प्रेमाचा अनुभव देऊ लागलो. आंटी सिसकारी घेत होत्या. त्यांच्या डोळ्यातून एकाच वेळी त्रास आणि समाधान दिसत होतं. त्यांच्या आयुष्यात खूप काळ दडवलेल्या भावना आता बाहेर पडत होत्या. माझ्या प्रत्येक प्रयत्नाने त्यांना जीवनाचं नवं बळ मिळत होतं. शेवटी आम्ही दोघं थकून शांत पडलो, पण मन मात्र नव्या सुरुवातीसाठी तयार झालं होतं. तेवढ्यात माझी नजर दाराकडे गेली. त्यांची ननंद तिथे उभी होती. मग मी बाजूला झालो आणि गप्पा मारू लागलो. त्या म्हणाल्या, मी तिच्याशी बोलते. मी तिला दुर्लक्षित केलं आणि आंटींना प्रेमाचा अनुभव देऊ लागलो. खोलीत आवाज गुंजत होते. आंटी म्हणाल्या, खूप मजा येतेय, थांबू नकोस, प्रेमाचा अनुभव देत राहा. मग मी पुन्हा त्यांच्या जीवनात प्रेमाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. आंटींना भीती वाटली की कदाचित त्या गरोदर राहतील, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी अंकलशी प्रेमाचा अनुभव घेतला. नंतर आंटी गरोदर राहिल्या आणि त्यांनी मला सांगितलं की हे बाळ माझंच आहे. काही दिवसांनी आंटी तिथून निघून गेल्या. त्यांचं गावातून जाणं मला एका नव्या कथेच्या उंबरठ्यावर घेऊन आलं होतं.
काही वर्ष उलटली. मी माझ्या आयुष्यात व्यस्त झालो. कॉलेज मित्र आणि माझ्या प्रेयसीसोबतच्या गप्पांमध्ये मी स्वतःला गुंतवून ठेवलं. पण कुठेतरी मनात आंटींची आठवण यायची. एक दिवस अचानक माझ्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला, अर्जुन, तुझी आठवण येते, कधी भेटशील? मेसेज वाचून माझं मन धडधडलं. तो आंटींचा मेसेज होता. मी लगेच उत्तर दिलं, आंटी, तुम्ही कुठे आहात? सगळं ठीक आहे ना? त्यांनी मला त्यांच्या गावात बोलावलं. त्या आता त्यांच्या माहेरी राहत होत्या. अंकलनी त्यांना तिथे सोडलं होतं, कारण त्यांचं काम त्यांना शहरातच ठेवत होतं. मी दुसऱ्या दिवशीच निघालो. गावात पोहोचलो तेव्हा आंटींच्या घरासमोर एक छोटंसं अंगण होतं. तिथे त्यांचा मुलगा आता 5 वर्षांचा खेळत होता. त्याला पाहून माझं मन भरून आलं. त्याच्या डोळ्यात माझाच आत्मा जणू मला दिसत होता. आंटी बाहेर आल्या. त्यांनी मला पाहताच एक हलकं हसू दिलं. त्या साध्या साडीत होत्या, पण त्यांची तीच मोहकता मला पुन्हा भुरळ घालत होती. अर्जुन, आत ये, त्या म्हणाल्या. मी आत गेलो. घर साधं होतं, पण त्यात एक औदार्य होता. आम्ही गप्पा मारायला सुरुवात केली. आंटींनी सांगितलं की अंकलचं काम आता खूप वाढलं आहे आणि ते फार कमी वेळा गावी येतात. त्यांचा मुलगा आता शाळेत जायला लागला होता आणि आंटी गावातल्या एका छोट्या शाळेत शिकवायला लागल्या होत्या. अर्जुन, तुझ्याशिवाय हे सगळं अपूर्ण वाटतं, आंटींनी हळूच म्हटलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच तळमळ होती. मी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणालो, आंटी, मी नेहमी तुमच्यासोबत आहे. त्या रात्री गावातला शांतपणा आणि ताऱ्यांनी भरलेलं आकाश आमच्या भावनांना जणू साथ देत होतं. आम्ही पुन्हा एकदा त्या प्रेमाच्या अनुभवात हरवून गेलो, पण यावेळी त्या अनुभवात एक खोल भावनिक बंध होता. आंटींच्या डोळ्यात मला त्यांच्या आयुष्यातील एकाकीपणा आणि माझ्याबद्दलचं प्रेम दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांच्या मुलासोबत खेळत होतो. तो मला मामा म्हणत होता आणि माझं मन आनंदाने भरून गेलं. पण त्याच वेळी मला प्रश्न पडला, हे सगळं कुठे चाललंय? मी आणि आंटी यांच्यातलं नातं आता फक्त दोन व्यक्तींच्या भावनांपुरतं मर्यादित नव्हतं. त्यात एक मूल होतं, एक कुटुंब होतं आणि अंकलचाही विचार करणं गरजेचं होतं. संध्याकाळी आंटी आणि मी गावातल्या एका तलावाच्या काठी फिरायला गेलो. तिथे शांतपणे बसून मी त्यांना विचारलं, आंटी, पुढे काय? त्या काही क्षण शांत राहिल्या आणि मग म्हणाल्या, अर्जुन, मला माहीत नाही आयुष्य मला कुठे घेऊन जाणार आहे, पण तुझ्यासोबतच्या या रम्य क्षणांनी मला जगण्याचं नवं कारण दिलं आहे. मी तुला कधीच विसरणार नाही. त्या रात्री आम्ही पुन्हा एकदा प्रेमाच्या रम्य क्षणांचा अनुभव घेतला, पण यावेळी माझ्या मनात एक ठराव होत होता. मी ठरवलं की मी आंटींच्या आयुष्यात त्यांना आधार देईन, पण त्याचवेळी त्यांच्या कुटुंबाचा आदर राखीन. मी अंकलना सत्य सांगण्याचा विचार केला, पण त्याआधी आंटींशी बोलणं गरजेचं होतं. सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणांनी गावाला सोनेरी रंगात न्हाऊ घातलं. आंटींचा मुलगा आता 5 वर्षांचा अंगणात खेळत होता. त्याच्या निरागस हसण्याने माझं मन हलकं झालं. आंटी स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या. त्यांच्या साध्या साडीतील तीच मोहकता मला पुन्हा भुरळ घालत होती. अर्जुन, आत ये, त्या म्हणाल्या. मी हळूच स्वयंपाकघरात गेलो आणि म्हणालो, आंटी, आपण जरा बोलू शकतो का?
आंटीने माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक कळवळा होता. त्या म्हणाल्या, हो अर्जुन, बोल, काय आहे मनात? आम्ही दोघं अंगणातल्या झाडाखाली बसलो. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावातली शांतता आमच्या संवादाला साथ देत होती. मी हळूच सुरुवात केली. आंटी, आपलं नातं हे सगळं खूप रम्य आहे, पण त्याचवेळी मला वाटतंय की आपण कुठेतरी एका नाजूक वळणावर आलो आहोत. तुमच्या मुलाचं भविष्य, अंकलचं कुटुंब याचा विचार करणं गरजेचं आहे. आंटी काही क्षण शांत राहिल्या. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, अर्जुन, तू बरोबर बोलतोयस. मलाही हे सगळं समजतंय. पण माझ्या आयुष्यात गेल्या काही वर्षांत खूप एकटेपणा आला आहे. तुझ्यासोबतच्या या रम्य क्षणांनी मला पुन्हा जगण्याची उमेद दिली, पण मीही माझ्या जबाबदाऱ्या विसरलेली नाही. त्यांच्या आवाजात एक पक्की खात्री होती, पण त्याचवेळी त्यांच्या डोळ्यात एक गोड भावना दिसत होती. मी म्हणालो, आंटी, मला तुम्हाला नेहमी आधार द्यायचा आहे, पण मला वाटते की आपण अंकलना सत्य सांगावं. त्यांना सगळं समजलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. आंटीने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि संकोच दिसत होता. त्या म्हणाल्या, अर्जुन, तुला वाटतं का अंकल हे सगळं स्वीकारतील? त्यांचं मन खूप वेगळं आहे आणि माझ्या मुलाचं काय? मी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणालो, आंटी, सत्य कटू असतं, पण त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. अंकलांना सत्य सांगितलं तर कदाचित त्यांना तुमच्या भावना समजतील आणि जर आपण त्यांच्यापासून हे लपवलं तर कदाचित भविष्यात याचा त्रास होईल. आणि तिने मान हलवली, पण त्यांच्या डोळ्यातून एक अश्रू खाली गळाला. मी त्यांना मिठी मारली आणि म्हणालो, मी तुमच्यासोबत आहे आंटी. आपण हे सगळं एकत्र हाताळू. त्या संध्याकाळी आंटींची ननंद घरी परतली. ती आमच्या आधीच्या भेटीची साक्षीदार होती आणि तिच्या डोळ्यात मला एक वेगळी चमक दिसत होती. ती मला एकट्याला भेटली आणि म्हणाली, अर्जुन, मला सगळं माहीत आहे, तू आणि आंटी, पण मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तिच्या आवाजात एक गंभीरपणा होता. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. ती पुढे म्हणाली, मला आंटींची काळजी आहे. त्या खूप एकट्या आहेत आणि तुझ्यासोबत त्यांना रम्य आनंद मिळाला आहे. पण तू त्यांच्यासाठी काय करणार आहेस? तू फक्त त्यांच्या भावनांशी खेळतोयस की खरंच त्यांच्या आयुष्यात त्यांना आधार देणार आहेस? तिच्या प्रश्नाने मला विचारात टाकलं. मी म्हणालो, मी आंटींची काळजी घेईन, पण मला त्यांचं कुटुंब तोडायचं नाही. मी अंकलशी बोलणार आहे. ननंदेने माझ्याकडे संशयाने पाहिलं आणि म्हणाली, ठीक, पण सावध राहा. अंकलना जर यातलं काही कळलं तर गोष्टी गुंतागुंतीच्या होऊ शकतात. त्या रात्री मी घरी परतलो. माझं मन विचारांनी भरलं होतं. दुसऱ्या दिवशी अंकल गावी येणार होते. मी आणि आंटी ठरवलं की आम्ही त्यांच्याशी मनमोकळं बोलणार आहोत. पण त्याआधी आंटींनी मला एक गोष्ट सांगितली जी ऐकून माझे पायाखालची जमीन सरकली. त्या म्हणाल्या, अर्जुन, मला वाटतं मी पुन्हा गरोदर आहे आणि हे बाळही तुझंच आहे. माझं मन धडधडलं. आता परिस्थिती आणखी नाजूक झाली होती. अंकलशी बोलण्याचा निर्णय आता आणखी महत्त्वाचा झाला होता.
दुसऱ्या दिवशी गावात पावसाने भिजलेल्या मातीचा सुगंध पसरला होता आणि दुरून येणारा मेघगर्जनेचा आवाज आधीच तणावग्रस्त वातावरणात एक अस्वस्थता भरत होता. अर्जुन त्याच्या खाटेच्या काठावर बसला होता. लाकडी टेबलावर ठेवलेल्या पिवळसर प्रकाश देणाऱ्या दिव्याकडे टक लावून पाहत होता. अँटींचा खुलासा की त्या पुन्हा गरोदर असण्याची शक्यता आहे आणि हे बाळही कदाचित त्याचंच आहे याने त्याला अंतर्मुख केलं होतं. त्याचं मन भीती, अपराधीपणा आणि एका अनामिक जबाबदारीच्या भावनेने धडधडत होतं. आता परिस्थिती इतकी नाजूक झाली होती की अंकलशी होणारं संभाषण एखाद्या वादळाप्रमाणे त्याच्या डोक्यावर येऊन ठेपलं होतं. अंकलचं गावात आगमन शांतपणे झालं होतं. ते थकलेले दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अंतहीन काम आणि प्रवासाच्या थकव्याच्या रेषा उमटल्या होत्या. त्यांचे डोळे जे नेहमी तीक्ष्ण आणि आज्ञाधारक असायचे, आता त्यांच्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली मलूल झालेले दिसत होते. अंकलना आंटींच्या साध्या घरात पाऊल ठेवताना पाहताना अर्जुनच्या मनात अपराधीपणाची एक कळ वाजली. अंकलनी आंटींना थकलेलं हसू देत अभिवादन केलं आणि त्यांच्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला, जो बाबा म्हणत आनंदाने त्यांच्याकडे धावला होता. हे दृश्य अर्जुनसाठी कठोर स्मरणपत्र होतं. त्याने ज्या कुटुंबाशी नकळत स्वतःला जोडलं होतं ते कुटुंब त्याचं नव्हतं, तरीही त्याला त्याच्याशी एक अनाकलनीय बंधन जाणवत होतं. आंटींनी साधं भातवरण तयार केलं होतं आणि तिघे वजा अर्जुन, आंटी आणि अंकल वजा अंगणातल्या छोट्या जेवणाच्या टेबलाभोवती बसले, जिथे एकच बल्ब तारेला लटकत होता आणि त्याचा मंद प्रकाश पडत होता. सुरुवातीला संभाषण हलकंफुलकं होतं. अंकलचं कामगावातल्या गप्पा आणि येणारा सण यावर बोलणं चाललं. पण या सगळ्याच्या पृष्ठभागाखाली अर्जुनला आंटींच्या डोळ्यातली अस्वस्थता आणि स्वतःच्या मनातली कालवाकाल स्पष्ट जाणवत होती. आंटींचा मुलगा आता 5 वर्षांचा अंगणात खेळत होता आणि त्याचा निरागस हसण्याचा आवाज त्या तणावपूर्ण शांततेत एकमेव सुखद ध्वनी होता. जेवणानंतर अंकलनी त्यांच्या कामाबद्दल थोडं सांगितलं. शहरात सगळं खूप वेगाने चालतं, ते म्हणाले. त्यांचा आवाज थकलेला पण स्थिर होता. पण इथे गावात आलं की थोडं शांत वाटतं. आंटीने त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्या हसण्यात एक कृत्रिमपणा होता. अर्जुनच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. त्याला माहीत होतं की त्याला अंकलशी बोलायला हवं, पण कसं सुरू करायचं? आणि जर सत्य समोर आलं तर काय होईल? अंकलचा विश्वासघात झाल्याचं दुःख, त्यांचा राग किंवा त्याहून वाईट त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता वजा या सगळ्याने त्याचं मन भरून गेलं होतं. अर्जुन, तू काय विचार करतोयस? अंकलनी अचानक विचारलं. त्यांचा आवाज उत्सुक पण संशयास्पद होता. अर्जुन एकदम भानावर आला. त्याने घाईघाईने एक हसू चेहऱ्यावर आणलं आणि म्हणाला, काही नाही अंकल, फक्त गावातली शांतता आवडली. अंकलनी मान डोलवली, पण त्यांच्या डोळ्यात एक चमक होती, जणू त्यांना काहीतरी जाणवत होतं. आंटींनी त्वरित विषय बदलला. अंकल, तुम्ही थकलेले दिसता, जरा आराम करा. मी चहा आणते. त्या उठल्या आणि स्वयंपाकघरात निघून गेल्या, अर्जुनला एक क्षणिक कटाक्ष टाकत. त्या रात्री अर्जुनला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात पावसाच्या मंद सरींनी शांतता आणली होती. अंकलना सकाळी लवकर उठून अंगणात चहाचा कप हातात घेऊन बसण्याची सवय होती. अर्जुनने ठरवलं की आजच बोलायचं.
आंटी स्वयंपाकघरात मुलाला न्याहारी देत होत्या आणि त्यांची नणंद अजूनही झोपेत होती. हीच ती संधी होती. अर्जुनने एक दीर्घ श्वास घेतला आणि अंगणात अंकलच्या शेजारी जाऊन बसला. अंकल, तुम्हाला थोडं बोलायचं होतं, अर्जुनने हळूच सुरुवात केली. त्याचा आवाज किंचित थरथरत होता, पण त्याने स्वतःला सावरलं. अंकलनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्यांच्या भुवया उंचावल्या. बोल अर्जुन, काय आहे तुझ्या मनात? त्यांचा आवाज शांत होता, पण त्यात एक गंभीरपणा होता. अर्जुनने एक क्षण थांबून आपलं धैर्य गोळा केलं. अंकल, मी आणि आंटी म्हणजे आमच्यात काही गोष्टी घडल्या आहेत. मला माहीत आहे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण मी तुमच्यापासून काही लपवू इच्छित नाही. अंकलचा चेहरा एकदम गंभीर झाला. त्यांनी चहाचा कप टेबलावर ठेवला आणि अर्जुनकडे टक लावून पाहिलं. काय म्हणतोयस तू अर्जुन? स्पष्ट बोल. अंकलचा आवाज कठोर झाला होता. अर्जुनने डोळे खाली घातले, पण मग हिंमत करून अंकलच्या डोळ्यांत पाहिलं. अंकल, मी आणि अँटी यांच्यात एक नातं निर्माण झालं आहे आणि मला वाटतं तुम्हाला याबद्दल माहीत असायला हवं. आम्ही चुकीचं काही करायचा प्रयत्न केला नाही, पण भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण होतं. अंकलांनी काही क्षण शांतपणे अर्जुनकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर राग, दुःख आणि आश्चर्य यांचं मिश्रण होतं. अर्जुन, तू माझ्या कुटुंबाचा भाग आहेस. तुझ्यावर माझा विश्वास होता आणि तू माझ्या पत्नीशी असं वागलास? त्यांचा आवाज कठोर झाला होता, पण त्यात दुःखही स्पष्ट जाणवत होतं. अर्जुनला अपराधीपणाने ग्रासलं. अंकल, मला माफ करा. मी माझ्या भावनांना आवर घालू शकलो नाही. पण मी तुमचं कुटुंब तोडायचं नाही. मला फक्त सत्य सांगायचं होतं, कारण तुम्ही त्याला पात्र आहात. त्यावेळी आंटी स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. त्यांनी अंकलचा चेहरा पाहिला आणि त्यांना सगळं समजलं. त्या हळूच पुढे आल्या आणि म्हणाल्या, अंकल, यात अर्जुनचा एकट्याचा दोष नाही. मीही तितकीच जबाबदार आहे. तुम्ही नेहमी कामात व्यस्त असता आणि मला एकटेपणा खूप जाणवायचा. मी चुकीचं पाऊल उचललं, पण मला तुमचं कुटुंब तोडायचं नाही. अंकलनी आंटींकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात दुःख आणि निराशा स्पष्ट दिसत होती. तुम्ही दोघांनी माझा विश्वास तोडला, ते हळूच म्हणाले. पण मला माहीत आहे मीही माझ्या जबाबदाऱ्यांमध्ये कमी पडलो. मी तुम्हाला माझ्या कुटुंबाला पुरेसा वेळ दिला नाही. अंकलनी एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाले, अर्जुन, तू मला सत्य सांगितलंस याबद्दल मी तुझा आदर करतो. पण आता पुढे काय? तुम्ही दोघांनी माझ्या मुलाचं आणि या कुटुंबाचं भविष्य याचा विचार केलाय का? आंटींचे डोळे पाण्याने भरले. त्या म्हणाल्या, अंकल, मला वाटतं मी पुन्हा गरोदर आहे आणि हे बाळ अर्जुनचं आहे. अंकलचा चेहरा एकदम पांढरा पडला. त्यांनी काही क्षण काहीच बोलले नाही. मग ते हळूच उठले आणि घरात निघून गेले. अर्जुन आणि आंटी शांतपणे एकमेकांकडे पाहत राहिले. त्यांच्या मनात भीती आणि अनिश्चितता होती, पण त्याचवेळी एक प्रकारचा दिलासाही होता. सत्य आता उघड झालं होतं. त्या रात्री अंकल परत अंगणात आले. त्यांचा चेहरा शांत दिसत होता, पण त्यांच्या डोळ्यात एक ठराव होता. मी खूप विचार केला, ते म्हणाले. माझं कुटुंब माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि मी तुम्हाला दोघांना माफ करतो.
पण याचा अर्थ असा नाही की मी हे सगळं विसरू शकतो. अर्जुन, तू एक चांगला मुलगा आहेस, पण तू माझ्या कुटुंबापासून दूर राहायला हवं. आणि त्यांनी आंटींकडे पाहिलं, तुला माझ्यासोबत नव्याने सुरुवात करायची आहे का? आंटींचे डोळे पुन्हा पाण्याने भरले. त्या म्हणाल्या, अंकल, मला माफ करा. मी तुमच्यासोबत आहे आणि मी माझ्या मुलासाठी आणि या बाळासाठी सर्व काही करेन. अर्जुनने शांतपणे मान डोलावली. अंकल, मी तुमच्या निर्णयाचा आदर करतो. मी माझी चूक सुधारायचा प्रयत्न करेन. मी तुमच्या कुटुंबापासून दूर राहीन, पण जर आंटींना किंवा मुलांना कधी माझी गरज भासली तर मी नेहमी त्यांच्यासाठी असेन. पुढच्या काही महिन्यांत अर्जुनने स्वतःला गावापासून दूर ठेवलं. तो सोलापूरला परतला आणि आपल्या कॉलेज आणि करिअरवर लक्ष केंद्रित केलं. त्याने आंटींशी संपर्क ठेवला, पण फक्त मैत्रीच्या पातळीवर आणि नेहमी अंकलच्या परवानगीने. आंटींनी एका निरोगी मुलीला जन्म दिला आणि अंकलनी तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारलं. गावातली ही बातमी काही काळ गप्पांचा विषय ठरली, पण हळूहळू सगळं शांत झालं. अर्जुनने आपल्या आयुष्यात एक नवीन ध्येय ठरवलं, स्वतःच्या चुका सुधारणं आणि इतरांना आधार देणं. त्याने गावातल्या मुलांसाठी एक छोटी शिकवणी सुरू केली, जिथे तो गरीब मुलांना मोफत शिक्षण देत होता. त्याच्या या कार्याने त्याला एक नवीन समाधान मिळालं. त्याच्या मनात आंटींची आठवण कायम होती, पण आता ती आठवण एक प्रेरणा बनली होती. वजा प्रेम आणि जबाबदारी यांचा समतोल साधण्याची प्रेरणा. आंटी आणि अंकलनीही त्यांच्या नात्यात नव्याने सुरुवात केली. अंकलनी आपल्या कामाचा वेळ कमी केला आणि कुटुंबाला जास्त वेळ द्यायला सुरुवात केली. आंटींनी गावातल्या शाळेत शिकवणं चालू ठेवलं आणि त्यांचा मुलगा आणि नवजात मुलगी यांच्या संगोपनात त्या रमल्या. त्यांच्या नणंदेनेही त्यांना समजून घेतलं आणि त्यांच्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी मदत केली. काही वर्षांनी अर्जुन एक यशस्वी शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ता बनला. त्याने गावात एक छोटी ग्रंथालय आणि कम्युनिटी सेंटर उभारलं, जिथे मुलांना शिक्षण आणि प्रेरणा मिळत होती. एका सायंकाळी गावातल्या एका छोट्या समारंभात अर्जुनला गावकऱ्यांनी सन्मानित केलं. त्या समारंभाला आंटी, अंकल आणि त्यांचे दोन मुलंही उपस्थित होते. आंटींच्या डोळ्यात अभिमान होता आणि अंकलनी अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून हसत हसत म्हटलं, अर्जुन, तू खरंच एक चांगला माणूस आहेस. तुझ्या चुका तू सुधारल्या आणि आमच्या कुटुंबाला एक नवी दिशा दिलीस. अर्जुनने त्यांच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात कृतज्ञता होती. अंकल, तुम्ही मला माफ केलंत आणि आंटी, तुम्ही मला आयुष्याचा खरा अर्थ शिकवलात. मी नेहमी तुमचा आभारी राहीन. त्या रात्री गावातल्या त्या छोट्या समारंभात ताऱ्यांनी भरलेलं आकाश पुन्हा एकदा साक्षीदार होतं. वजा एक नवीन सुरुवात, प्रेमक्षमा आणि जबाबदारी यांचा. अर्जुनच्या मनात शांतता होती. त्याने आपल्या चुका स्वीकारल्या होत्या आणि त्यातूनच त्याला एक नवं उद्दिष्ट मिळालं होतं, वजा इतरांना प्रेरणा देण्याचं आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचे मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हो, अशाच हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.